बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी जोगवा, भाग 9. सकाळच्या वेळी सरपंचांच्या वाड्यासमोर पांढरी कार थांबली. गाडीतून यमुनेचे वडील श्रीपतराव उतरले. गाडीच्या आवाजाने रमाकांत बाहेर येत म्हणाले, नमस्कार, या या. श्रीपतरावांनी हात उंचावून रामराम केला. सरपंच आणि श्रीपतराव सोप्यात समोरासमोर बसले. 4-5 मिनिट इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि मूळ मुद्द्याला हात घालत श्रीपतराव म्हणाले, काय केलास आमच्या कामाचं? माप प्रयत्न केले. तुमच्या जावई बापूसनी एकटं गाठून सारं पटवूनही दिलं. तुमच्या पोरीकडे बी माझ्या बायकोला पाठवलं, त्याचा बी उपयोग झाला नाही. रीतिरिवाजाप्रमाणे तो विधी व्हायचा आहे, कवा करत्यात हे ठावं नाही. म्हणून म्या तुम्हासनी लगोलग सांगावा धाडला. मी बी पोरीला पत्र घातलं, त्याचं बी उत्तर नाही. म्हटलं जाऊनच यावं आणि निघालो. म्हणजे तुम्ही मुलीच्या घरी जाऊन आला नाही? नाही. तुम्ही काय केलायसा ते पहिल्यांदा बघावं म्हणून मी तुमच्याकडे सरळ आलोय. आतून अल्ला चहा श्रीपतरावांकडे देत सरपंच म्हणाले, प्रथम दर्शनी मला यश मिळालं असं वाटलं होतं. शंकरला सारं समजावून सांगितलं. माझं म्हणणंही त्याला पटलं. पण नंतर त्या देवाल्या बायकांनी त्याला काय काय सांगितलं कुणास ठाऊक, आणि मग तो त्या विधीला तयार झालाय असं कानावर आलंय. हा विधी म्या कोणत्याही परिस्थितीत हाणून पाडणार आहे. सरपंच, आता आम्ही दोघं तिकडं जाऊया, त्यासनी दोन गोष्टी समजावून सांगूया, बघूया काही फरक पडतोय काय. चला चला निघूया. सरपंच आणि श्रीपतराव गाडीत बसले. गाडी शंकर पाटलांच्या घराच्या दिशेनं धावू लागली. गाडी थांबल्याचा आवाज येताच भिंतीला चिकटून बसली यमुना अधिकच घाबरली, कावरी बावरी झाली. शंकरची ही घाबरगुंडी उडाली. तो स्वयंपाकघरातून पाणी घेऊन आला. श्रीपतरावांकडे बघून म्हणाला, पाणी घ्या. नको, पाणी घेण्यासारखं काही ठेवला नाही सा. शंकरनं मान खाली घातली. यमुनेच्या कडेवर फक्त मुलगी असलेली पाहून श्रीपतरावांनी विचारलं, यमू, पोरगा कुठं दिसना?
यमुनेच्या डोळ्यात आसवं दाटली. तिला काय बोलावं हे सुचेच ना. आणि तेवढ्यात समोरच्या बंद खोलीचा दरवाजा खाडकन उघडला. पोराच्या किंकाळ्यांचा आवाज कानावर आला आणि गंगव्वा पदरानं हात पुसत बाहेर आली. तिच्या मागोमाग 4-5 जोगते बाहेर पडले. गंगव्वा यमुनेला म्हणाली, यम्मे उठ, पोर रडायला लागले, त्याला थान दे, गप होईल. झालेला प्रकार सरपंचाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. सरपंच बसल्या जागेवरून उठले. गंगवाच्या गालावर एक जोरदार थप्पड मारून ते म्हणाले, श्रीपतराव, सारं संपलं. आमची मेहनत वाया गेली. जे होऊ नये ते झालं. वय, तुमच्या नातवाला या अवदेसानं जोगता केला, जोगता नामर्द केला. चला. गंगव्वा आणि जोगते घरातून पळून गेले. श्रीपतरावांना काय बोलावं ते सुचच ना. डोळ्यात जमलेली अस्व पुसत ते मोठ्या कष्टाने म्हणाले, शंकर्या, अरे तू माझा विश्वासघात केलास. 8 दिवस अगोदर पत्र पाठवलं होतं, त्याचा उपयोग झाला नाही. सरपंच तुला भेटलं, त्यांचं बी काय ऐकलं नाही सा तुम्ही? आमच्यापेक्षा तुम्हासनी ती बाजार बसवी गंगवाजवळची वाटली, नात्यातली वाटली. काही क्षण श्रीपतराव गप्प बसले आणि यमुनेकडे बघत रागानं म्हणाली, पोरी, तू सुद्धा असं वागशील असं वाटलं नव्हतं. ज्या दिवशी तुझं लग्न झालं त्याच दिवशी तू मेलीस असं समजून यापुढे तुझ्या घरची पायरी चढणार नाही म्या. तू तू माझी पोरगी नव्हस आणि म्या तुझा बाप नव्ह. सगळी नाती संपली. सरपंच, चला चला. श्रीपतराव आणि सरपंच गाडीत बसले. गाडी धूळ उडवत नाहीशी झाली. यमुना मात्र जाणाऱ्या गाडीच्या दिशेने बघत कितीतरी वेळ ओक्साबोक्शी रडत होती. दिवस उलटत होते. दरवर्षी यल्लाप्पा आणि रेणुकाला घेऊन यमुना श्रद्धेनं देवीच्या डोंगराला जात होती. देवीच्या पायावर दोघांना घालत होती. आईबरोबर डोंगराला गेलेल्या यल्लाप्पाला काहीच कळत नव्हतं. रेणुकाही अजान होती. आईबरोबर जायला मिळतंय एवढाच दोघांना आनंद वाटत होता. जत्रेतल्या खेळण्यावर दोघंही खुश होते. 10 वर्षांचा काळ असाच लोटला. यल्लाप्पा आणि रेणुका शाळेत जाऊ लागले होते. मुलांच्यात मिसळून मुलांची खेळू लागली. सायंकाळची वेळ होती. यल्लाप्पा वयाच्या मनानं हाडापेरानं मजबूत असल्यामुळं मोठा दिसत होता. आपल्या वयाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होता. हसत खेळत खेळणाऱ्या आपल्या मित्रांबरोबर यल्लाप्पा रंगून गेला होता. अचानक यल्लाप्पाच्या मित्राचा बाप खेळणाऱ्या मुलांच्यात आला आणि आपल्या मुलाचा हात खसकन धरत यल्लाप्पाकडे नजर टाकत म्हणाला, ह्या हिजड्या संग खेळायला लागलास तर तू बी हिजडा वशील. गल्ली घरात मा पोर आहेत, त्यांची संगत कर.
पुन्हा या हिजड्याशी खेळायला दिसलास तर तुझ्या तंगड्या तोडीन भडव्या. एवढं बोलून पोराचा हात धरून बाप पोराला घेऊन जात असताना यल्लाप्पा अचंब्याने पाहतच होता. त्याला काहीच कळत नव्हतं, पण त्या बापाचा राग त्याच्या मनात बिंबला होता आणि विस्फारित नेत्रानं दूर जाणारा आपला मित्र तो बघत होता. 11-12 वर्षांची रेणुका शाळेचा गणवेश घालून खांद्याला दप्तर अडकावून शाळेतून घरी येत होती. घरच्या ओढीनं ती लगबगीनं पाय उचलत होती. अचानक समोरून दोन तरुण मुलं वाटेत आडवी आली. त्यांना चुकवून बाजूची वाट पकडत असताना दोन्ही पोरांनी पुन्हा रेणुकाची वाट अडवली. रेणुका संतापानं दोन्ही पोरांकडे बघत म्हणाली, गुमान बाजूला व्हा, नाहीतर बरं व्हायचं नाही. तिच्या या संतापानं दोन्ही पोरांनी वाट सोडली नाहीच, उलट खदखदून हसून आपली जागा न सोडता तिच्यावर नजर खिळवून उभी राहिली. त्यातला एकटा आपल्या न फुटलेल्या मिशीवरून बोटं फिरवत रेणुकाच्या नजरेला नजर देत म्हणाला, रेने, तुला रागवा येतंय की, पर देवीला सोडलेल्या पोरीनं रागवायचं नसतंय, हे ठाव नाही वय तुला? रेणुका फनकाऱ्यानं म्हणाली, जादा बोलायचं काम नाही, गुमान वाट सोडणार आहेसा काय? रेणुकाची नजर पायातल्या चपलांकडे गेली. नजर चपलावर खिळवून ती म्हणाली, नुसतंच रागवता येत नाही तर चपला हातात बी घेता येत्यात. अरे च्या, लय पतिव्रता दिसतीयस की, देवीला सोडली हे माहीत नाही वाटतं. उद्या पडली हातात घेऊन जोगवा मागायच्या निमित्तानं न बोलवता आमच्या घरात येशील आणि आमच्या अंथरुणात पडशील. आता नकर करायचं काय काम नाही. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता रेणुका तडकलीच. वाट सोडणार नाहीसा ना मग? तिच्या रौद्र अवताराकडे बघून वाट सोडली आणि संतापानं फणफणलेली रेणुका दोघांकडे जळजळीत नजर टाकून घरच्या वाटेला लागली. यमुना घरच्या कट्ट्यावर बसलेली होती. अचानक तिचं लक्ष समोरून येणाऱ्या रेणुकाकडे गेलं. जवळ आलेल्या रेणुकानं खांद्यावर अडकवलेलं दप्तर कट्ट्यावर फेकलं आणि आईच्या गळ्यात पडत ती एकदम ओक्साबोक्शी रडू लागली. गोंधळलेली यमुना रेणुकाला विचारत होती, काय झालं ग पोरी? रेणे मास्तरांनी मारलं व्हय ग? रेणुकानं नकारार्थी मान हलवली. मग भांडलीस कुणाशी? यमुनेचा प्रश्न. रेणुकानं परत नकारार्थी मान हलवली आणि डोळे टिपत टिपत म्हणाली, आई, दोन पोरांनी माझी वाट अडवली, नको नको ते बोलले आणि म्हणाली पडली हातात घेऊन आमच्या घरात शिरशील. आई, आई म्हणजे काय ग हे?
रेणुकाच्या बोलण्यानं स्तंभित झालेली यमुना कावरी बावरी झाली. स्वतःला सावरत कशी बशी ती म्हणाली, पोरी, देवानं तोंड दिलं या म्हणून वाटल ते बरळत्यात, त्यांच्याकडे ध्यान द्यायचं नसतंय. पोरी, सांगते ते नीट ऐक. आपण सरळ वाट धरावी. कोण काय बोलतंय कोण काय करतंय याकडे ढुंकून बी बघायचं नाही आपण. देवीनं आपला एक मार्ग दाखवलाय, या मार्गानंच आपल्याला जायला पाहिजे. कोण काय म्हणल त्याकडे बघायचं नसतंय. कोणी वाट अडवली तरी बी? रेणुकाचा प्रश्न. वय, अडवलं तरी बी आणि काय बी बोललं तरी बी. पोरी, कुणी काय बोलावं काय बोलावं हे त्यांच्या त्यांच्या मर्जीवर अवलंबून असतं या. कोण बरं वाईट बोलल त्याचं यल्लमा देवी बघून घेईल. तुझा विश्वास आहे नव देवीवर? तुम्ही दोघं नवसानं झालायसा. तुमच्या आजीनं नवस बोलला होता. माझ्या पोटाला जरी जलामलासा तरी तुम्ही देवीची हायसा. आई यल्लुमा तुमची आई, आई यल्लुमाच तुमचा बाप. त्यांच्या मर्जीनंच तुम्ही वाढणार हायसा. आई, पोरं वाटतच अडवत्यात असं नव्हं, तर शाळेत बसताना सुधीक पोरी माझ्या शेजारी बसत नाहीत, माझ्या संग बोलत नाहीत. असं का? रेणुकानं डोळ्यातला अश्रू पुसत विचारलं. काय सांगू पोरी, देवीच्याच मनात तुम्हासनी वेगळं ठेवायचं असेल तर म्या काय सांगणार? आई, मला शाळा नग झाली, शाळा झाली तेवढीच पोरं. त्या पोरांच्या नजरा आणि पोरींच्या नजरा मला जाळून टाकत्यात ग. त्या पोरीच घरात बसल्यालंच बरं. आणि शिकून तरी म्या काय करणार? रेणुकानं निराशा व्यक्त केली. रेणुकाच्या या शब्दाने यमुनाला काय बोलावं हे सुचलंच नाही. खुळ्यासारखी ती रेणुकाकडं उघड्या डोळ्यांनी बघत होती. पापणी मिटत नव्हती. रेणुकाचं असहाय्य रूप डोळ्यात साठवत होती. सकाळची वेळ होती. सरपंच कटड्यावर बसून मोठ्यानं पेपर वाचत होते. बाजूला पाच सहा अशिक्षित वृद्ध सरपंच वाचत असल्या बातम्या लक्ष देऊन ऐकत होते. शंकर धावत सरपंचाजवळ आला. बातम्या ऐकत बसल्यांच्या शेजारी बसत म्हणाला, सरपंच साहेब. पेपर वाचन थांबून सरपंचांनी समोर पाहिलं आणि विचारलं, शंकर कवा आलास? आत्ताच की. काय काम काढलं सकाळ सकाळच्या पारी?
काय काम असणार? पोरासने दांडगा त्रास सुरू आहे. मागं बी एकदा तुमच्या कानावर घातलं होतं, पर काय बी उपयोग झाला नाही. तवा म्हटलं पुन्हा एक डाव तुम्हासनी भेटावं. यल्लापाशी शाळेत कोण बी बोलत नाही, त्यामुळं त्याच्या तोंडावरचं हसच लोपलंय आणि रेनीनं तर शाळेचा धसकाच घेतलाय. गेल्या 2 महिन्यापासनं तिनं शाळेची पायरी बी बघितली नाही. माझ्या पोरांचं आता कसं होणार? सरपंच, तुम्हासनी बी गाव ऐकत नाही. शंकर्या, अरे तवा माझा ऐकतास तर आज तुझ्या पोरावरनी ह्यो प्रसंग आला असता काय? आ? तुझ्या शिवारात आलो, घटकाभर बसून तुला समजावलं, पण माझा ऐकाय नाहीस. करू नव्हते ते केलंस आणि आता गावाला दोष देऊन काय उपयोग आहे? सरपंच, मागचं उघडण्यात आता काय अर्थ आहे? तवा मी आजान होतो. आईच्या आग्रहाखातर पोरासनी देवीला सोडलं. त्याची फळं इतकी वाईट असतील याची कल्पना तवा नव्हती मला. माझा गुन्हा माफ करून माझ्या पोरांचा छळ तुम्ही थांबवा. त्यासनी विचार चौघांसारखं मला शिकवायचं आहे, शान करायचं आहे. शंकर, काही काळजी करू नकस. येत्या सोमवारी गावात पाळणूक आहे. त्याच दिवशी गाव मीटिंग बोलावली आहे. तवा साऱ्यासनी समजावून सांगतो. तुझ्या पोरासनी कोण काय बाय बोललं तर त्यासनी पंचायतीतर्फे दंड बांधला जाईल, अशी दौंडी बी गावात द्यायला लावतो. सरपंच, माझ्या पोरांसाठी काहीतरी करा. तुम्हीच आमचं मायबाप. शंकरनं सरपंचांना नमस्कार केला आणि डोळ्यातली आसवं पुसत तो चालू लागला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे सरपंच बराच वेळ बघत होते. देवदासी प्रथा निर्मूलनार्थ सरपंच रमाकांत देशपांड्यांनी आघाडीच उघडली होती, परंतु गावात त्यांच्या कार्याला अत्यल्प प्रतिसाद होता. पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. अंधश्रद्धा निर्मूलनाचा एक भाग म्हणून पंचायत समितीच्या सहकार्यानं त्यांनी आनंद गावात जटा निर्मूलनाचा कार्यक्रम घेतला. परंतु गावातल्या जटाधारी महिलांनी त्या कार्यक्रमावरच जाणीवपूर्वक बहिष्कार घातला. पण सरपंचांनी जिद्द सोडली नाही. परिसरातल्या गावागावातून वनवन फिरून त्यांनी 6 जटाधारी महिलांना जटा सोडवून घेण्यास मोठ्या कष्टाने प्रवृत्त केलं. त्यात एक 8 वर्षांच्या बालिकेचाही समावेश होता. जटा निर्मूलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. 6 जटाधारी महिलांना खुर्च्यावर बसवण्यात आलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तरुण कार्यकर्ते जटा सोडवण्यात मग्न होते. त्यात सरपंच रमाकांत देशपांडेंचाही समावेश होता. जटाधारी महिलांच्या खुर्च्यांसमोर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचे व्यासपीठ होते. सभेच्या सुरुवातीचे स्वागताचे सत्र संपल्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर ST Thorat यांचं भाषण सुरू झालं.
जटा येणं हा देवीचा आशीर्वाद नसून तो एक केसांचा रोग आहे. केसांची निगा न राखल्यामुळं आणि देवीची जट म्हणून एकमेकात स्वैरपणे गुरफटलेल्या केसावर हळद कुंकू तेलाचा पौर्णिमे गणिक वर्षाव केल्यामुळं डोकं म्हणजे उवा लिखांचं माहेर घर बनतं. डोकीत खडबोडा धरतो. त्यात हा ग्रामीण भाग, त्यामुळं लोकांचा मुख्य व्यवसाय शेती. महिला शेतात काबाड कष्ट करतात, त्यामुळं जमिनीतील तांबडी माती शेतीची मशागत करताना सतत डोकीवर उडते. मातीचे कण जटेत अडकून जटा वाढण्यास मदत होते. आणि स्वच्छतेकडे या भागाचं दुर्लक्ष असल्यामुळं महिला 8-8, 10-10 दिवसांनी पाळणुकीच्या दिवशी आंघोळ करतात आणि आंघोळ केली तरी डोकीवरून करतीलच की नाही याची निश्चिती नसते. त्यामुळे जटा वाढण्यास विलंब लागत नाही. जटा सोडवून घेण्यासाठी आनंदगावात आज 6 महिला आलेल्या आहेत. ही संख्या वाढायला हवी, त्याशिवाय अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्याला गती येणार नाही. गावचे सरपंच श्री रमाकांत देशपांडे हे एक तळमळीचे कार्यकर्ते आहेत. स्वतः ते जटा सोडवतात. जटा सोडवण्याचं खास प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. ग्रामीण भागातील अंधश्रद्धा निर्मूलनार्थ त्यांनी चालवलेलं कार्य हे महान आहे. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देऊन माझं छोटंसं भाषण मी संपवतो. हॉलमधील लोकांनी टाळ्या वाजवल्या. हॉलच्या खिडकीत उभा राहून जटा कशा काढतात हे बघणाऱ्या शेंबड्या पोरांनीही हॉलमध्ये टाळ्या वाजल्या म्हणून आपणही हातावर हात आपटले. प्रमुख वक्त्याचं भाषण संपल्यानंतर जटा सोडवण्याचं थांबून सरपंच श्री देशपांडे फडक्यानं हात पुसत व्यासपीठावर आले. ध्वनिक्षेपक हातात घेऊन म्हणाले, भाषणबाजी करायला मी इथं उभा नाही की पुढच्या निवडणुकीचा प्रचारही मला करायचा नाही. व्यासपीठावर आज शासनाचे अनेक प्रतिनिधी उपस्थित आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनार्थ शासनाचे प्रयत्न तोकडे आहेतच. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामात शासन कुचकामी ठरत आहे. देवदासींविरुद्ध दंड थोपटण्याऐवजी शासन उलट अंधश्रद्धा वाढीला प्रोत्साहन देत आहे, असा माझा दावा आहे. शासनानं देवदासींना खास दरमहा मानधन सुरू केलं आहे. त्यांना घरकुलं बांधून देण्याचा संकल्प सोडला आहे. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे दारिद्र्य वाढलं आहे. या दारिद्र्यातून मार्ग काढण्यासाठी म्हणून आणि देवदासींना मिळणाऱ्या सवलतींचा लाभ घेण्यासाठी देवदासींची संख्या दिवसेंदिवस झपाट्यानं वाढत चालली आहे. ही एक दुःखाची बाब आहे. अनेक शहरातून वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनीही गळ्यात कवड्यांच्या माळा आणि डोकीत नकली जटा बांधून छायाचित्र काढून घेतली आणि अशा छायाचित्रावरून त्यांना शासकीय मानधन सुरू झालं. म्हणून देवदासींना देऊ केलेल्या शासकीय सवलती बंद झाल्याशिवाय हा प्रश्न सुटायला मदत होणार नाही.
याची नोंद शासन दरबारी होऊन देवदासींचा प्रश्न वेगळ्या निकषावर शासन सोडवेल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. सरपंचांच्या या विचारांना सभेच्या प्रथेनुरूप लोकांनी टाळ्या वाजवून दाद दिली. सरपंच पुन्हा जटा सोडवू लागले. 6 महिलांच्या जटा सोडवल्या जात होत्या. महिलांच्या खुर्च्यांसमोर केसांचे पुंजके पडत होते. जमिनीवर पडल्या केसांच्या पुंजक्यातून छोटे छोटे प्राणी वळवळत होते. मुंग्यांची धावाधाव चाललेली. जटांची दुर्गंधी हॉलभर पसरली होती. तरीही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते जटा सोडवत होते. जणू काही त्यांची घाणेंद्रियच मेली होती. त्यांचे हात तेलकट झाले होते. अंगावर तेलाचे डाग पडले होते. त्यांच्या हातांना लहान लहान केसांचे तुकडे चिकटले होते. 2 तासांच्या प्रदीर्घ परिश्रमानंतर जटा काढून झाल्या. तालुक्याच्या ठिकाणाहून आलेल्या समाज कल्याण खात्याच्या 2 महिलांनी 6 जणींच्या जटा काढून राहिल्या केसांची वेणी घातली. पंचायत समितीने दिलेल्या नव्या रेबण्या घातल्या. नव्या चोळी लुगड्यांचा आहेर प्रत्येकीला पंचायतीतर्फे दिला गेला. सरपंच एका महिलेजवळ जाऊन म्हणाले, मावशी, तुमचं नाव काय? यशोदा. मावशी, पूर्ण नाव सांगा. यशोदा पांडुरंग कदम. तुम्हाला जट कधी आली? झाली की 6 वर्ष. जट कशानं आली? ते आई यल्लूबाईचं दर्शन गळ्यात बांधून घेतल्यामुळं. झालं, आम्ही केलेला सारा प्रयत्न वाया गेलाच. बरं, आता जट काढल्यावर कसं वाटतंय? बरं वाटतंय. माझी वेणी आणि वेणीतील रिबीन बघून बरं वाटायला लागलंय. सरपंच दुसऱ्या महिलेकडे वळून म्हणाले, अक्का, आता कसं वाटतंय? छान. याआधी डोचक्यात काहीतरी कायम वळवळायचंच, आता झाक वाटतंय. रातच्याला झोपी चांगली येईल आता. तुम्हाला केव्हा आली जट? 4 वर्षांची असताना. तवा मला जाम ताप आल्याला. औषध पाण्याचा बी काय उपयोग झाला नाही. आईनं देवीकडं मागून घेतलं आणि मग मला जटा आल्या. पर अलीकडं जट लयच मोठी झाल्यामुळं झोपच लागत नव्हती. अंथरुणात जट बोचल्यावानी लागायची. सरपंच पुढच्या महिलेला म्हणाले, बाई, आपलं नाव? यल्लू रामा कांबळे. जटा कधी आल्या? मला कळतंय तवा धरणं जटा आहेतच. आता जटा काढल्यानंतर कसं वाटतंय?
बरं वाटतंय. आमच्या आळीतनं लांब केसाच्या वेण्या घालून पोरी चालायला लागल्या की माझ्या मनात कालवा कालव व्हायची. मला बी अशी वेणी घालायला मिळेल का असं वाटायचं, पर ते माझ्या नशिबातच नाही अशी म्या मनाची समजूत काढायची. पर ती बी माझी इच्छा तुमच्यामुळं पूर्ण होईल. पर एक भीती वाटली. कसली भीती? माझ्या डोकीत आई यल्लूबाईच्या आशीर्वादानं जटा आल्या. त्या जटा तुटल्याशिवाय टाकायच्या नसत्यात. आणि म्या तुमच्याकडनं कात्रीनं आणि इस्टीलच्या कंगव्यानं त्या जटा काढून घेतल्या, तेव्हा देवी माझ्यावर कोपायची तर नाही ना? बाई, कसली काळजी करू नका, देवी अजिबात कोपणार नाही. तुम्हाला आलेली जट ही देवीची नाही, तर केसांची निगा राखण्यातील तुमच्या दुर्लक्षामुळं तुम्हाला ती जट आली आहे आणि ती जट आता कायमची गेली. आता काळजी करायचं काम नाही. जटा काढून घेतल्या महिलांची चौकशी करीत करीत सरपंच बालिकेजवळ आले. बाल, तुझं नाव? सुमन दत्तात्रय गावडे. नाव छान आहे. शाळेला जातेस? वय, तिसरीत हाय. जटा काढल्यामुळं कसं वाटतंय? हलकं हलकं वाटतंय. डोकीवरचा बोजा कमी झालाय. आता वेणीफणी करायलाही बरं झालं. रोज आता शाळेला जाताना डोक्यात गुलाबाचं फूल माळणं. मामा, शाळेत माझ्याजवळ बऱ्याच पोरी बसाय बी कचवाचायच्या. पोरं बोलत नव्हती, माझ्याशी कोणी भांडत बी नव्हतं. त्यामुळं शाळा मला जनावरांचा कोंडवाडा वाटायची. ते का? पोरं माझ्या संग बोलली तरी तेवढ्यापुरतीच बोलायची. म्या देववाली आहे म्हणून माझ्यावर जर रागावलं आणि म्या काहीतरी शाप दिला तर? ह्या भीतीनं पोरं माझ्या संग खेळायची सुधीक नाहीत, माझ्याजवळ बसत बी नाहीत. सुमन, आता तुला कुणीही वाळीत टाकणार नाही. आणि तुझी वेणी किती छान दिसते ग. सुमननं आपली वेणी हातात धरली. वेणीचे टोक आपल्या गालावरून फिरवत ती हसली. त्या हसण्यानं सरपंचाला मोठं समाधान वाटलं. जणू काही जटा निर्मूलन कार्यक्रमाचं सार्थक झालं. सरपंचानं त्या पोरीला चटकन कडेवर घेऊन पप्पी घेतली. सरपंचाच्या या अंधश्रद्धा निर्मूलनार्थ कार्याचं साऱ्या शासकीय अधिकाऱ्याने तोंड भरून कौतुक केलं. पंचायत समितीनंही शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. दरवर्षी अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम हाती घेतले जातील असे आश्वासन देऊन पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सभेचा समारोप घेतला. आनंदगावच्या सरपंचाच्या कार्याचं मूल्यमापन करणारे लेख स्थानिक वृत्तपत्रातून झळकले. आकाशवाणीवरही सरपंचाचं कौतुक झालं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.